चक्क पिण्याच्या पाण्याच्या कुलरमध्ये पाय टाकून पाणी बाहेर काढण्याचा प्रकार, व्हिडिओ व्हायरल. पुणे विद्यापीठात नेमकं चाललंय तरी काय? महाराष्ट्राची शैक्षणिक पंढरी समजल्या जाणाऱ्या पुणे शहरातून एक खळबळजनक प्रकार समोर आलाय. पुणे विद्यापीठात चक्क पिण्याच्या पाण्याच्या कुलरमध्ये पाय टाकून एक व्यक्ती पाणी बाहेर काढत असल्याचा एक व्हिडिओ समोर आलाय. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील कॅन्टीनमधील हा व्हिडिओ असल्याचं सांगितलं जातंय. मात्र एकीकडे पुण्यात जी बी एस रुग्णांची संख्या वाढत चालली असताना असा किळसवाणा व्हिडिओ समोर आल्याने सर्वत्र संताप व्यक्त केला जातोय, तर दुसरीकडे हा प्रकार म्हणजे विद्यापीठातील विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळ खेळला जातोय का, असा सवालही या निमित्ताने विचारला जातोय. त्यामुळे या प्रकरणी सावित्रीबाई फुले विद्यापीठातील प्रशासन नेमकं काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये विद्यापीठातील आदर्श कॅन्टीनमध्ये एक कर्मचारी पिण्याच्या पाण्याच्या कूलरमध्ये चक्क पाय टाकून पाणी बाहेर काढतो आहे असा व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. दरम्यान सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या परिसरात असलेल्या कॅन्टीन, मेस आणि उपहारगृहात जेवणामध्ये अळी, झुरळे इत्यादी निघण्याच्या घटना कायमच घडत असतात असा आरोप विद्यार्थ्यांनी केलेला आहे. तर पुण्यात जी बी एस रुग्णांची संख्या सातत्यानं वाढत चालली असताना असा किळसवाणा व्हिडिओ आता समोर आल्याने सर्वत्र संतापाची लाट पसरली आहे. अशातच काल दहा फेब्रुवारी विद्यापीठातील वसतिगृहात विद्यार्थ्यांना उंदीर चावण्याची घटना ताजी असताना विद्यापीठातून आणखीन एक प्रकार हा पुढे आला आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.